माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते. नको मला तुमची साडी चोळी, नको तुमची मला साडी चोळी, नको मला तुमचे श्रीखंडपुरी, नको मला तुमचे श्रीखंडपुरी. तुम्हाला भेटून तहान भागते, तुम्हाला भेटून तहान भागते. माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते, माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते. बाबांनी मला शिकविले ज्ञान, बाबांनी मला शिकविले ज्ञान. आईने केले संस्कार छान, आईने केले संस्कार छान. त्यांचा आदर्श घेऊन वाढते, त्यांचा आदर्श घेऊन वाढते. माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते, माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते. माहेरच्या या नावासाठी, माहेरच्या या नावासाठी हाल माझे मी टाकते पाठी, हाल माझे मी टाकते पाठी. सासरी सुखाने नांदते, सासरी सुखाने नांदते. माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते, माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते. वडिलांच्या माघारी आता तूच आहेस आमचा पिता, तूच आहेस आमचा पिता. सांगा वहिनीला आठवण काढते, सांगा वहिनीला आठवण काढते. माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते, माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते. होळी दिवाळी गणपतीला, होळी दिवाळी गणपतीला, घेऊन जा तुम्ही माहेराला, घेऊन जा तुम्ही माहेराला. तुमच्या वाटेला नजर लावते, तुमच्या वाटेला नजर लावते. माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आले, बहीण ओवाळी ते भावाला. ओवाळताना दत्ताला सांगते, ओवाळताना दत्ताला सांगते. माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते, माझ्या गुरुभावांना आयुष्य मागते. आता रक्षाबंधन असं झालेलं आहे. रक्षाबंधन म्हणजे रक्ताची नाती फक्त आता नावाले राहिलेली आहेत. पैसा भरपूर आहे, पण ती मनाने भिकारी झालेली आहेत. भिकारी कसा, भिकारी असा रस्त्यात कसा, म्हणजे रक्ताची नाती भिकाऱ्यासारखी झालेली आहेत. नात्यात काहीच फरक राहिला नाही. भिकारी आणि त्याच्यात काहीच फरक राहिलेला नाही. मन भिकाऱ्यासारखी झालेली आहे. आता भावाला बहिणीचे सुद्धा ओझे आहे, ओझे झालेले आहेत. बहीण भावाच्या घरी आनंदानं जाते आणि ते डोळ्यात अश्रू घेऊन येते.
आता तर सध्या समजा आता काहीच असं म्हणजे आता काहीच बहिणी समजा आता काहीतरी आता म्हणूनही आहे, पण आता वेळ अशी आलेली आहे, तर कलियुगच तसं आलेलं आहे म्हणा. आता तर काहीच बहिणी असे मागून राहिले. मला तर वाटते आजच्या 5 वर्षाला का सर्वच बहिणी मागतील का काय माहिती. कारण तसं म्हणजे आता नातंच राहिलेलं नाही, नातं ठेवलेलं नाही आहे, तसं नातं राहिलेलं नाही आता. त्याच्या बहिणीचे कसं ओझं झालेलं आहे भावांच्या घरी. म्हणजे आता माझे जे गुरुभाऊ आहेत ते रक्ताचे नसून धर्माचे आहेत. ते आपल्यासाठी सकाळ संध्याकाळ आळस न करता पंचपक्वानाचे जेवण वाढत आहेत. ते अमृत आपल्याला कुठेच मिळत नाही. ज्ञानाचा आपल्याला हंडा सापडलेला आहे, कधीही न संपणारा. भावांना त्यांना कुठे कुठे काही भेटले की ते आपल्यासाठी घेऊन येतात. माशा कशा सहज गोळा करत असतात ना, कुठेही त्यांना मध सापडले की त्या पोळीत घेऊन येतात. त्याच्यात काहीच माशा अशा असतात, काही म्हणजे असे पूर्ण माशा मध गोळा करत नाहीत, त्याच्यात काहीच माशा असतात मध गोळा करणाऱ्या, बाकी सर्व माशा सहज पिणाऱ्या असतात. तर ते असं सहज पिणाऱ्या असतात त्या. म्हणजे आपण कसं आहे, सहज इतके गोड असते ते, त्याचे इतकं गोड काहीच नाही आहे, ते आपल्याला मिळत आहे. तर आपण हे आता ज्या आपण जे सर्व काही आहे ते बाकी त्याच्यातले काहीच जण आपल्याला, काहीच जण आणून आपल्याला ज्ञान सांगत, आपण काय ऐकत आहोत, त्यातलं आपण काही घेऊन राहिलो आहे. जे फुलातले गर जमा करतात, ते गर जमा करणारे कसे आहेत, आता ताराचे मामा आहेत, ताराचंद महाराज आहेत, देशमुख सर आहेत, गोस्वामी सर आहेत, दिगंबर भाऊ आहेत आणि डॉक्टर साहेब, असे बरेच खूप जण आहेत. पण मला त्यांचे कसे नावं काही जणांचे मला माहित नाही आहेत. आपले जे गुरुभाऊ आहेत त्यांचे कसे म्हणजे असे चांगल्या चांगल्या फुलातले मध आणतात, कोणत्याही फुलातले असे. आता बाकीचे तर सर्व फुलं आहेत, पण त्याच्यातले आणतात काय, ते किती फुलं आहेत, त्याचा प्रकार प्रकारचे फुलं आहेत, पण त्यांना ज्यातलं मध पाहिजे की नाही त्यातलंच ते आणतात, आपल्यासाठी ते घेऊन येतात. जे मोक्षाला जे ते जे फुलं त्याच्यातले फुलं जसं मध आणतात, जे मोक्षाला नेणारे आहेत तेच आपल्याला ते परज्ञान घेऊन येतात आणि आपल्याला सांगतात. आपल्याला न संपणारी शिदोरी ते आपल्यासोबत बांधून देत आहेत. जन्म जन्मांतरीचे आपल्यासोबत राहील. मामा मामा कसे आहेत आपले, आपले मामा अशा आई आहेत, त्यांच्याजवळ जे ज्ञान आहे ते अंतकरणापासून आपल्याला देत असतात. ते त्यांच्याजवळ काहीच असं शिल्लक ठेवत नाही आहेत. काही जे कुठं काही बी काही असलं कुठं असतात असे खूप असे अंतकरणापासून त्यांना असं वाटते माझ्या गुरुबहिणी गुरुभावापर्यंत हे पोचलं पाहिजे. ग्रुपवर त्यांची गुरुबहीण जर त्यांना जर एक दिवस कधी दिसले नाही तर ते विचारतात, कुठं आता असं असं कुठं राहिलेलं आहे, कुठे गेल्या होत्या, मग ते असं विचारतात, काळजी करतात, कोणी राहिले का. माझ्या गुरुभावांच्या विषयी माझं कसं आहे, माझं सांगणं संपणार नाही आहे, कारण त्यांनी इतकं ज्ञान दिलेलं आहे आणि आपल्याला इतकं काही म्हणजे आता असं म्हणजे आठवण अशी कोणाची अशी राहत नाही आपल्याला. हा ग्रुप खूप अनमोल आहे, याचे मूल्यमापन कोणीच द्रव्यात होणार नाही आहे. हे माझे मामा सर्व गुरुभाऊ अनमोल हिरे आहेत. रक्षाबंधनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.